डीजे लावतो तो रस्त्यावर लावून उपयोगाचं नाही, तर तुमच्या प्रिमायसेसमध्ये तुम्ही व्यवस्था करा. त्याला सांगा बाबा इथं तू लाव. रस्त्यावर जर आता डीजे जे आहेत तुम्ही म्हणाल ते आता आमची जबाबदारी नाही, मी विचारण्याआधी तुम्ही सांगा, परंतु तुमच्याकडे येणारे मार्ग काढला पाहिजे. एक तर तुमच्यामुळे आम्हाला असं आहे की ट्रॅफिक ते कंजेक्शन असं व्हायला नको. कारंजा चौकात तोच प्रॉब्लेम आहे. कारंजा चौकात तुम्ही म्हणताय असेल पार्किंगची व्यवस्था तुम्हाला करावीच लागेल. तुमच्या कार्यालयाची कपॅसिटी जर समजा एखाद्या लग्नाला चार हजार लोक येत असतील.
संदर्भात कोणासोबत घेतली आणि काय सूचना दिल्या?
आजच्या बैठकीमध्ये बुलढाणा शहरामधील जे मंगल कार्यालयवाले आहेत, हॉल किंवा लॉन्स ज्यांचे आहेत, अशा सर्व लोकांना बैठकीसाठी बोलवण्यात आले होते. इथे बरेच दिवसापासून एक अशी समस्या दिसून येते की हे मंगल कार्यालय किंवा हॉलमध्ये कुठलेही लग्न असू देत किंवा इतर कार्यक्रम असू देत, अशा वेळी सदरचे जे येणाऱ्या लोकांचे वाहनांचे पार्किंग आहेत ते रस्त्यावर होतात आणि रस्त्यावर पार्किंग होतात, त्याचबरोबर यांच्यासोबतचे वाद्य देखील रस्त्यावर असतात आणि ही सगळी गर्दी रस्त्यावर जमा होते आणि त्यामुळे आपल्याला तो मार्ग बरेच काळ दहा पंधरा मिनिटांसाठी काय असेना परंतु तो बंद राहतो आणि दुसरी त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेसारखे तणावाचे प्रश्न देखील निर्माण होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर आज ही बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये सर्व मंगल कार्यालयवाले, हॉलवाले उपस्थित होते. आज त्यांना मी यामध्ये या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत की आपण स्वतः पार्किंगची व्यवस्था करणं गरजेचं आहे. आपल्याकडे असणाऱ्या कार्यक्रमा किंवा घेणाऱ्या कार्यक्रमादरम्यान कुठलंही वाहन हे तुम्ही पार्किंगची व्यवस्था करायची आहे, ते रस्त्यावर राहणार नाही. रस्त्यावर राहिले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. त्याचबरोबर आपले जे डी जे किंवा इतर जे साऊंड आहेत, आपले कुठले जे साऊंड सर्व्हिसेस आहेत ते कुठल्याही परिस्थितीत आपल्या रस्त्यावर आपण उभे करणार नाहीत. त्यांची जागा, वाद्यवृंदांची जागा आपण त्यांना निश्चित करून द्याल, जेणेकरून त्याचा रोजच्या वाहतुकीवर परिणाम होणार नाही. आणि याचबरोबर जर या त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांनी यामध्ये आम्हाला आश्वासन दिले की आम्ही या पद्धतीनं प्रशासनाला सहकार्य करून आम्ही कुठल्याही परिस्थितीत लोकांना त्रास होईल असं कुठलं हे करणार नाही. परंतु या पलीकडे त्यांना मग आम्ही कायदेशीर सूचनाही दिलेल्या आहेत, तशा आम्ही त्यांना नोटीसही देतोय आणि जर या पद्धतीने उल्लंघन होत असेल तर आम्ही त्याबाबत कारवाई देखील करणार आहोत.